मावळ लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा क्षेत्र आहेत. या 6ही ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात महायुतीचं काम जोरात सुरू असून एवढ्या मोठ्या महायुतीसमोर विरोधकांना मत शिल्लक राहणार नाही, असं प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी तळवडे इथे केलं.
मावळ लोकसभेमध्ये 6 मतदारसंघ येतात, पिंपरी, चिंचवड, मावळ, कर्जत, उरण आणि खालापूर हे 6 मतदारसंघामध्ये महायुतीचेच त्या ठिकाणी आमदार निवडून गेलेले आहेत. मग वरती आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीचे 2 आहेत, बीजेपीचा 1 आहे, खाली बीजेपीचे 2 आहेत, शिवसेनेचा 1 आहे. मग या 6 मतदारसंघामध्ये महायुतीचेच या ठिकाणी आमदार असल्या कारणाने आदरणीय खासदार साहेबांचा विजय या ठिकाणी कोणीच रोखू शकत नाही. एवढी मोठी महायुती असल्या कारणाने 6च्या 6 विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीचे आमदार आहेत आणि किंबहुना भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना, RPI असेल, हे सारे पक्ष एकत्र असताना विरोधकांना किमान 10% 15% मतं शिल्लक ठेवाल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून
लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पिंपळोली पंचायत समितीची आढावा बैठक तळवडे येथील रिव्हर लँड रिसॉर्ट इथे पार पडली. यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना भोईर यांनी सूचना दिल्या. ही निवडणूक म्हणजे विधानसभेची रंगीत तालीम आहे, तेव्हा काम करताना कोणतीही कसर ठेवू नका, असं देखील ते म्हणाले.
आदरणीय खासदार साहेबांच्या विजयामध्ये, त्यांच्या आनंदामध्ये, त्यांच्या निवडणुकीमध्ये आपल्या ह्या सावेले जिल्हा परिषदेच्या वार्डामध्ये मतदारसंघात पडणारी मतं, त्या मतांमध्ये सावेले जिल्हा परिषद वार्ड आमदार महेंद्र थोरवे ह्याच जिल्हा परिषदेच्या वार्डामध्ये राहत आहेत, किंबहुना ह्याच पंचायत समितीमध्ये त्यांची ग्रामपंचायत येते. आणि म्हणून मतदारसंघामध्ये जी काय मतदान होणार आहे त्या सगळ्यामध्ये कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये सावेले जिल्हा परिषद वार्ड आघाडीवर राहील याच्यामध्ये माझ्या मनामध्ये दुमत नाही. शिवसेनेची कुठलीही बैठक असेल, महायुतीचा मेळावा असेल, उदाहरणार्थ मोदी साहेबांची सभा असेल, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची सभा असेल, त्या सभेला देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री ते येणार असतील, अजितदादा पवार ते येणार असतील, तर आपल्याला समजल्यानंतर कोणाचा फोन येईल नाही येईल, परंतु व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ज्यांना कळेल त्यांनी त्या बैठकीला जास्तीत जास्त या. कारण आजपासून खऱ्या अर्थाने या प्रचार बैठकांच्या नियोजनाची ही आजची सुरुवात आहे. आज काय प्रचार नाहीये, परंतु 22 तारखेला उमेदवारी अर्ज पिंपरी चिंचवड इथं भरला जाईल, त्यावेळेला तुम्हाला कळवलं जाईल. परंतु पुढच्या कालखंडामध्ये या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, या मतदारसंघामध्ये सर्वांगीण आपल्याला जर विकास करायचा असेल तर आदरणीय महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत असताना, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत असताना पुन्हा एकदा या कार्य मतदारसंघाचं चित्र पलटण्यासाठी आमदार साहेबांनी जेवढं मोठं डोंगर उभा केला आहे ते परत आणखीन त्याच्यासाठी काम करत असेल तर त्यांचे हात बळकट करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जागृत राहिलं पाहिजे.
यावेळी उत्तर रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, युवा सेना तालुका अधिकारी अमर मिसाळ, तालुका संघटक सुनील रसाळ, उपतालुका प्रमुख मिलिंद विरले, अंकुश शेळके, उपतालुका संघटक संतोष कोळंबे, युवा सेना उपतालुका प्रमुख विनायक घरत, माजी जिल्हा परिषद सदस्य सहारा कोळंबे, पूजा थोरवे, आतिश भोईर, वैभव मोहिते, श्याम पवाली, प्रफुल्ल म्हसे आदी पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते.